चोपडा ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाली होती की दोन इसम मोटरसायकलवर उमरटी बाजूकडून येत आहेत आणि त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक टाकसाहेब आणि त्यांची टीम यांनी बोराजंटी जवळ ट्रॅप लावला आणि एक मोटरसायकल त्यांनी थांबवली. त्या मोटरसायकलवर दोन लोक होते. त्यांची व्यवस्थित झडती घेतली तर त्यांच्याकडे दोन गावठी कट्टे आणि अकरा काडतूस असे मिळून आले. त्यांना विचारपूस केली तर त्यांनी मध्य प्रदेशातली जी पार उमरटी आहे त्या ठिकाणाहून ते गावठी कट्टे आणले होते आणि धुळे येथे घेऊन जात असल्याबद्दल त्यांनी माहिती दिली. दोन्ही आरोपी जे आहेत ते धुळ्याचे आहेत, एक मोहाडीचा आहे आणि एक दुसरा धुळे शहरात राहणारा आहे. रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि गंभीर गुन्हे दाखल आहेत ह्या लोकांवर. साधारण त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे पन्नास हजार रुपये, काडतुसे साधारण अकरा काडतूस होते अकरा हजार रुपयाचे, त्यांचे मोबाईल आणि पल्सर असा मिळून सगळा एक लाख तेहतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. गुन्हा दाखल केला आहे, आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील कारवाई आमचे ग्रामीणचे पोलीस करत आहेत.